नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी अमित घाडीगावकर, Malvani AMIT Vlogमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता आम्ही चाललो आहे स्वयंभू लिंगेश्वर मंदिराजवळ आणि माझ्यासोबत आहे माधवी आई आणि आपला माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये असतो तो म्हणजे आमचा विघ्नेश. <laughs> नाव विसरलो जरा, विघ्नेश. तर आता आम्ही सर्व जातो आहे मंदिरात
त्या वाड्याजवळ घाण झाड लावलं आणून लागं.
आणि विघ्नेश इथे बेल काढतो आहे. बेलाची पानं, सर्व बागा वगैरे बघा, राण्यांची सर्व बागा आहे ती. इथे घर आहे सर्व. आणि हे आमचं कांदळादेवीचं गांगेश्वराचं मंदिर आणि हे आमच्या गावातली शाळा. कितीपर्यंत आहे रे शाळा? पहिली ते सातवी, पहिली ते सातवीपर्यंत शाळा आहे. वांडर ब वांडर वांडर ब
एवढा मोठा झाड आता बघ, फुल ना अजून दिसत ना.
कसलं झाड आता?
चाफ्याचा आहे ती.
ह्या चाफ्या झाड हा एवढा मोठा पहिल्यांदा बघितलं. वांडर बघा, वांडर बसले, केवढा मोठा झाड आहे, एवढा पहिल्यांदा बघितलं चाफ्याचं झाड. आणि इकडे खाली पाटीलवाडी. इकडनं हळू चला आई, बुळबुळीत आहे इकडनं.
झाडा चढव
मंदिरात जाऊन येता, मंदिरात जाऊन येता.
हा. हो.
तर हा आहे पाटीलवाडीतला वहाळ ना रे, पाटीलवाडीत ना. अरे कसा निसर्गरम्य एकदम. अशा जागा तुम्हाला फार कमी मिळतील कोकणातल्या बघायला. त्यात हे आमचं एक गाव आहे निसर्गाच्या पायथ्याशी. बघा वहाळ, पाणी बघा करून मस्त वाहत आहे.
नाही, पूर्ण हप्ते हप्ते लावतो.
काय खाली हे सर्व पाटीलवाडी. ते रेड्याची फुलं
कशी आहे
अशीच धरली ना मागाशी आपल्या हय.
अरे हा
ते लाल आता खराब झाला.
ते रेडा, ही लाल फुलं आहेत ना, आणि ती रानटी फुलं वेगळी असतात ना, कलर वेगळं असतात.
खालचा ती बारीक असतो.
खंय चालला?
टाकळ्याची भाजी.
होय, नेऊच्या उद्या मुंबईत जातो.
हां,
तुम्ही चाललास पण.
ह्या बघ हळू त्या ह्याच्या गाठले चांगलं करत ना
पाना काढतलं 13 हळू प्लॅनिंग करी गेलो की काय तू? वेळ आहे माधव, <laughs> वेळ ह्या गाण्याका वेळ आहे.
तिथून डाग लागत नाही.
डायरेक्ट विकीन पाठवलेला व्हिडिओ.
<laughs>
ते तवशी चोरल्यावर डोक्यात लावून सलमान खान बसलो.
हा, आता आम्ही आलो आहे आमच्या ठाणेश्वर मंदिराजवळ.
कालपर्यंत गेल्या
हा रस्ता जातो साटमवाडीत, इथून पुढे आहे लिंगेश्वराचं मंदिर आणि इथून खाली जातो रस्ता शिरगावला. तर चला आता पुढे जाऊया.
ती पाच आणू पडत ती बघ.
काटल्यांची वेळ आहे ना ते.
हो, तसा पडला.
धरती अजून वेळ आहे, गणपतीपर्यंत धरती.
जर शेतीची वापर असताना थंय ती जास्त येते. कलमांच्या झाडातलं
या 13 आळू ना पांढरा देत.
जाताना कुठं काही पाहिलं आवडला का बाकी आमच्या पाय पडले.
चला गाठी अंग. कोकणामध्ये सहसा असा पाट बघायला मिळत नाही, सर्व बंद झाले होते ते. हा बघा, इकडे सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. पूर्ण पाटाचं पाणी आहे ना गावात जातं सर्व. हे बघा, तिथून पूर्ण पुढे गावात जातं पाणी. तर अशी सुंदर अशी वाडी आहे निसर्गाच्या कुशीत वसलेली पाटीलवाडी, सॉरी आपली साटमवाडी. आता आम्ही फायनली पोहोचलो आहे आमच्या स्वयंभू लिंगेश्वर मंदिराजवळ. मंदिर असं म्हणजे स्वयंभू मंदिर आहे, व्हाळामध्ये ते वसलेलं आहे. स्वयंभू म्हणजे स्वतः प्रकट झालेली ती पिंडी आहे.
हा फाल्यां.
आणि हे बांधारा आहे, छोटासा कालवा म्हणू शकतो आपण त्याला, बांधलेला.
हा, सगळं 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 त्या बाजूक राहून दे.
घंटा बाग किती आहेत, घंटा बाग एवढ्या आहेत, सगळ्या नवसाच्या आहेत या.
ह्या धर विघ्नात जाशील अरे.
ज्यांच्या याचे नवस पूर्ण झाले आहेत ना त्यांचे सर्व घंटा आहेत.
लावली लाटल्या.
तर आता आई आणि माधवी पूजा करते आहे. यांचा आहे उपवास
तुमचा काय?
श्रावणातला. आमचा, तुझा आहे विघ्नेश उपवास? नाही आहे.
तुमचा खाऊन उपवास.
त्यांचा श्रावणांचा उपवास, आमचा खाऊन पिऊन उपवास.
हे घे.
गोवा मरियत.
हे घे.
आले ते बा, आलेत काका. नारळ त्यांच्याकडे दे ना काकांकडे.
जरा.
नाव कसं?
हा लक्ष्मी घाडीगावकर, लक्ष्मी घाडीगावकर, महादेवी घाडीगावकर.
नाव.
मासे
आता मस्त वर
हा खाऊ असे.
काय टाकता तो?
पीठ आहे ना,
पीठ आणला.
खोबरा, खोबरा खातो.
खोबरा.
तर मी आता आलो आहे जवळ, आपल्या स्वयंभू लिंगेश्वर पिंडीजवळ.
हा जोडून उभं.
आला. आता काका गाराणा घालतायत.
गणपती असा.
हा घे, thank you बाबा.
हा.
तर आता स्वयंभू लिंगेश्वराची मूर्तीची आम्ही आता पूजा करून झालेली आहे. आता आम्ही चाललो आहे ठाणेश्वर मंदिराजवळ ना, ठाणेश्वर मंदिराजवळ.
होय.
तर चला आता जाऊया. तुम्हाला मी आज आमच्या महाळुंगे गावातील देवस्थान आहे त्यांचं दर्शन तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आता महादेवचं फोटो सेशन झालेला आहे इथे. कसं वाटतंय महादेव तुला?
लय भारी.
आता पोस्ट टाकतला व्हॉट्सअप का व्हिडिओ बनवून.
तो गुच्छा काय नाही चला.
एवढा मोठा गुच्छ आहे बघ तो, मुळ्या खालनाच काढतात.
खाली जरा.
ए भैया आकाडो लाव त्यांचो, नाही तर अरे आकाडो लाव.
भारी एकदम रे. कसा वाटतं बघ एकदम फुलं रे.
ही पानाचं आहे.
काहीतरी हा कोण आहे खाली?
काय काढला
हा गे, हा कोणतरी खाली आवाज येलो.
हं? लगत पण
दे मोठे झाड हे दे चमचे.
कंडाळची फुला.
धरले ना अजून फुलं.
कंडाळ ना ती.
तुझं काय रे विनय मोबाईल?
माझं बघू पण नको.
अरे असंच दे हातात लागलं.
ह्याच्यात ना कुस करत ना, ह्याच्या कुस करत ना, गाठीच्या गाठी राहते. हो आम्ही खातो हे. हे त्यारा आळू.
तर आता आम्ही आलो आहे ठाणेश्वर मंदिराजवळ.
अगरबत्ती दे धर त्यांका लावून दे.
आणि आतमध्ये पिंडी आहे.
मोठी
तर चला जाऊया. आता बाबा आतमध्ये पूजा करते, बुवा आमच्या घरातले.
चप्पल बघ काय.
तर आता आम्ही आलो आहे फायनली आमच्या कांजळादेवी आणि गांगेश्वर मंदिरामध्ये.
पाषाणाची.
मग विघ्नेश गावकर आहे का माहिती आहे सगळा? हा विघ्नेश.
हो. <laughs> गावकी केला मग.
तर आता इकडे आता आई आणि महादेवी पूजा करते आहे. विघ्नेश तिकडे आमचं गांगेश्वराचं मंदिर आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. आधीच्या माझ्या बऱ्याच ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असतील. तर हे आहे आमचं गांगेश्वर देवाचं मंदिर. हे बघा. तर श्रावण सोमवार आहे, त्यामुळे बरेच गावकरी पूजून गेलेत. तिकडे आई पूजते आहे, थोड्या वेळात येतील. माझा भावाईचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्ही भावाई देवीचं सुद्धा पाहिला असेल व्हिडिओ, तर तुम्हालासुद्धा आठवेल. आणि सर्व मंदिराचा परिसर रान काढलं सर्व बघा. तर मित्रांनो, आत्ता संध्याकाळचे वाजले 7 आणि मागे बघा काळोख झाला आहे. तर आता आई आतमध्ये जेवण बनवते. आज आहे श्रावण सोमवार आणि श्रावण सोमवार म्हणजे सर्वांचा असतो उपवास. तर आता संध्याकाळी उपवास सोडायचा आहे, त्यामुळे आज काय आम्ही म्हणजे आईने आज काय बनवलं तुम्हाला दाखवतो, चला. तर इथे आता आई जेवण बनवते आहे आणि आजचे मेनू बघा. तळलेली मिरची आहे आणि अळूवडी, त्यानंतर इथे पावट्यांची भाजी, भात आणि काय हे काय बनवते आई?
ते दोन मालपाव टाकायचा.
मालपोवे, मालपोहा. तर मालपोहा कसा बनवतो तुम्हाला दाखवतो मी, दाखवतो म्हणजे तुम्हाला माहिती असेल. हे बघा, तर तयारी सुरू आहे. तर चला आता आई जेवण बनवते आहे. जेवण बनवून झालं की तुम्हाला सर्व मेनू मी दाखवतो. तर मित्रांनो, आता जेवायला बसलो आहे. संध्याकाळचे वाजले 8:30 आणि तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मालपोहे, भात, अळूवडी, मिरची, पावट्याची भाजी, डाळ आणि ही महादेवीने दिलेली शेंग्याची भाजी.
पानार काढून ठेव.
तर आता माझा उपवास थोडी आहे, तुझा उपवास आहे. हां, आता आईचा उपवास आहे, आई वरती उपवास सोडते आहे कारण तिला बसायला प्रॉब्लेम होतो म्हणून.
पानावर तर दिसत नाही.
तर आता आम्ही जेवतो. मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन आहे, ते प्रेस करा, जेणेकरून अशाच कोकणातील नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.